नमस्कार
मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
तर सुरू करूया नेमकी आजचा पहिला मुद्दा. तर त्या पहिले तुम्ही आमचा चॅनल
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा.
क्लिक करा.
वाटल्यास तर काहीतरी फेकून मारा.
तर आज कॅप्टन्सी टास्कमध्ये तुम्ही बघितलं असेल, suraj chavan यांनी एक तीन नाही, तुम्ही तीन जण पाहिले होते, पण तीन जणांना नाही नडलाय तो, आज तो नडलाय पाच जणांना.
पाच
पाच जण कोण कोण? अरबाज, निकी, जान्हवी, वैभव आणि इरिना. ते इरिना कस काय, तर इरिना वरतून बोलत होती की सूरज तू 0 0 0, पण आज त्यांनी दाखवलंय की झिरो नाही, तोच bigg Bossचा निघाला
हिरो. का अरबाज एकदम थर्ड क्लास तास केला आज.
तर दोन बायांच्या मागे लपून बायला
बाईला तास खेळायला आहे. आणि असा आपला मराठी माणूस, मातीतला माणूस, त्यांनी मर्यादा धरली म्हणून त्यांनी जास्त काही हिसकापासकी केली नाही. पण अरबाजचं वागणं एकदम रॉंग होतं. त्यांनी डायरेक्ट गच्ची पकडण्यापर्यंत टाच चालू होता, फार शर्ट बिर्ट त्याला हिसकत होता, फार वळत होता. आणि एवढं एवढंसं ते ताणता ताणताच फक्त थोडासा हात हात पण नाही, उशी लागली तर लगेच रडायला लागला, मला बुक्की मारली, बुक्की मारली. अरे तुझी एवढी फुगेल बॉडी, एवढा हे, आणि तू बायांच्या आत तास खेळतो. तो उपाय म्हणावा आपला एकच माणूस गोलीगत सूरज भाऊ वन माय शो खेळला तुझ्या संगती.
ॲक्च्युली हा टास्क मित्रांनो कम्फर्ट अनफेअर होता. बजर वाजायच्या पहिलेच ते तिघांनी मिळून ते पेन राईस एकत्र घेतले आणि कोपऱ्यात जाऊन बसले. अरे निकी, तू म्हणती की मी खुल्यामध्ये खेळतो, अफजल अरबाज तू म्हणतो मी खुल्यामध्ये खेळतो, पण तू एक नंबरचा बायला निघाला, तुम्ही कोपऱ्यामध्ये जाऊन बसले लपून ठेवलं.
आणि लपून ठेवलं ते. अरे त्याच्यासारखा दम पाहिजे होता तुमच्या.
दम पाहिला होता. निखिल आणि सूरज, निखिलनी पण आणि सूरजनी बी ताकद लावून खुल्यामध्ये ते वाचवायचा प्रयत्न केला, पण ते वाचू शकले नाही. निखिलची ताकद कमी पडली, त्यामुळे प्रॉब्लेम आला.
नाही, सूरजची पण ताकद भारी पडली असती, पण तिथं समोर त्याच्या समोर बाई माणूस होता, त्याच्यामुळं त्यांनी जास्त केलं नाही.
केलं नाही.
हे लक्षात घ्या. आणि तू जरी तिथं कॅप्टन झाला, पण बाहेर तर आमचा एकच कॅप्टन मेन झालेला आहे सूरज भाऊ.
तू ॲक्च्युली कॅप्टन काय एक हप्त्याचा असतो, पण तुमचा हिचा तिचा पचका झाल्यानंतरून टास्क नंतरून त्यात दिसून आलं की वन मॅन आर्मी सूरज निघाला. तुम्ही पाच जणांना जर एक माणूस नडतोय तर म्हणजे तो माणूस हिरो असतो आणि पाच जण व्हिलन असतात. तर इथं व्हिलन सगळे व्हिलन ठरलेलं आहे आणि सूरज हा हिरो ठरलेला आहे. तर मित्रांनो, सूरज कम्प्लीट हिरोसारखाच खेळतोय.
आणि
मनातली भावना त्यांनी त्या टेलिफोनच्या टास्कमध्ये पण व्यक्त केली की खरी खरी त्याच्या आई वडिलांची गरज आणि आई वडील काय असतात हे तिथं पण सूरजने त्याच्या अश्रूतून दाखवून दिले. आणि विथ बाहेर आल्यानंतरून हे पण बोलला की माझी मरीमाई माता आणि विथ माझ्या खंडोबा शिव आपलं शिवशंभो म्हणजे मरीमाई माता त्यांच्या आशीर्वादानुसार मी टिकटॉक स्टार पण झालो आणि विथ त्यांच्यामुळे मला जीवनामध्ये नारळ खाऊन जीवन काढलं. तर मित्रांनो, भावना पण महत्त्वाची असते, टास्कमध्ये लढणारा माणूस पण महत्त्वाचा असतो आणि याच गोष्टी घेऊन तो आज कम्प्लीट bigg Bossमध्ये आज तो विनिंग झोनमध्ये, कारण की माणसाच्या इमोशनल विथ ॲग्रेसिव्ह आणि लढण्याची शक्ती ही सूरजने आज दाखवून दिलेली आहे. तर माझा भाऊ त्याच्या पुढे बोलला.
आणि मित्रांनो, हे झालं तर तुम्ही एक तर पाहिलंच असेल, वरतून वैभव बोलत होता.
की हातपाय आपटतो. अरे वैभव, तू वरतून तुला काय दिसलं का? अरबाजनी त्याची गच्ची पकडली होती, त्याचा शर्ट पडत होता, ते नाही तुला दिसलं आणि त्याचे हातपाय आपटणं बरं तुला दिसलं. अरे तू फक्त वैभव
वैभव तर फक्त फक्त एकच आहे, तो फक्त अरबाजचा चाट्या चाट्या चाट्या.
वैभव, तू फक्त हे ठरवलेलं होतं की ए टीमला जिंकवायचं आणि तू स्वतःच्या टीमला तू धोका पण दिला, तू गद्दार निघला.
गद्दार.
अरे बिग बॉसमध्ये जायची लायकी तुझी काहीच नाहीये आणि तू तिथं राहू पण नको. तू खरंच नॉमिनेट झाला ना, 100% तुला बाहेर काढतील लोक.
मित्रांनो, त्याशिवाय जर तुम्ही वैभवच्या फोटोचे खालचे कमेंट वाचाल तर माझ्या मते तो वैभव जर बाहेर आला तर त्यांनी ते कमेंट वाचल्यानंतरून तो बेशुद्ध पडणार.
एक एक शब्द बोल, थांब थांब, येतच नाही.
मित्रांनो, वैभव ज्या दिवशी बाहेर येईल त्या दिवशी तो त्याचे कमेंट वाचल्यानंतरून तो माझ्या मतेने 8 दिवस घराच्या बाहेर निघणार नाही.
येईल त्यावेळेस.
माझ्या मतेने तो दाढी बी काढून घेईल, केस बी काढून घेईल, सर्व काढून घेईल.
आणि मी एक फेसबुकवर जोक ऐकला, म्हणे ठाण्या वाघ म्हणे वैभव. अरे काय त्या ठाण्या वाघ, हं?
तर मित्रांनो, ती ठाण्यावागची.
ठाण्या वाघ असता तर ते अरबाजला पण भिडला असता. ठाण्या वाघ एकच आहे तिथं, सूरज भाऊ गोलीगत बुक्कीट टेंगुळ वास एकच आहे.
तर मित्रांनो, आपण हा सूरज आणि याचा मुद्दा घेतला आणि त्यानंतर या मुद्द्यासाठी आणि आमच्या व्हिडिओसाठी मित्रांनो लाईक करा.
आणि मित्रांनो, एक हे पण सांगा, आजचा जो कॅप्टन्सी टास्क होता तो कसा होता आणि तो टास्क मेन कोण, ते नाही, ते फेर आणि अनफेअरचं नाही, तो मेन टास्क कोण जिंकलं, अरबाज जिंकला आहे का आपला सूरज दादा जिंकला आहे, हे नक्की कमेंट करून सांगा.
तो कसा होता आणि फेअर होता की अनफेअर होता आणि नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.